शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील शेळगी परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांनी काढलेल्या पदयात्रेला जत्रेचे स्वरूप आले होते. या पदयात्रेत कोठे यांचे महिलांकडून औक्षण आणि पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. ही पदयात्रा शेळगी ब्रिज, जिल्हा परिषद शाळा शेळगी, पोलीस चौकी, बाळशेट्टी नगर, शिवगंगा नगर, धर्मराज नगर, महालक्ष्मी नगर, योगायोग नगर, तिरुपती बालाजी society, Adarsh Nagar, Kumarswamy Nagar, Mitranagar main road, Jayalakshmi Nagar, Nataraj Nagar, Basaveshwar Nagar, Rahi Mangal कार्यालयामार्गे काढण्यात आली. यावेळी पुष्पवृष्टी करून आणि पुष्पहार घालून कोठे यांचे स्वागत करण्यात आले. पदयात्रेत नागरिकांनी प्रचंड गर्दी केल्याने पदयात्रेस जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. दरम्यान पालकमंत्री असताना विजयकुमार देशमुख हे शेळगी परिसरासाठी काहीही करू शकले नाहीत. मी नगरसेवक असताना केलेली कामे अजूनही शेळगीकरांच्या लक्षात आहे. त्यामुळे यंदाच्या वेळेस संपूर्ण शेळगी परिसरातील नागरिक माझ्यासोबत असून मला प्रचंड मतांनी विजयी करतील, असा विश्वास महेश कोठे यांनी व्यक्त केला.
वेगळी लाईन कुणी आणली आणि मित्रकोत्री म्हणजे साधू वासवानी चौकातून एक वेगळी लाईन इथं आणली, ती कुणी आणली? उगाचच हुशारकी मारणं, टेंबा मिरवणं केल्याने लोकांना कळत नाही असं समजू नये. केवळ जाती जातीमध्ये भांडणं लावणे, हिंदुत्व आणि हिंदू मुस्लिम ते हे करणे आणि अशा फसव्यागिरी करून मतं आजपर्यंत त्यांनी मिळालेली आहे. आणि वीस वर्ष काय लहान पिरियड नाही आहे, एक दोन तप त्याच्यामध्ये गेली आहेत, एक पिढी पूर्ण संपलेली आहे. आणि त्यामुळे त्या सगळ्या पिढीला वाटतंय की आमचं तर हे संपलं, पण आमच्या पुढच्या पिढीचं काय, आमच्या भविष्याचं काय, ही काळजी सगळ्यांनाच आता आज आहे. आणि त्यामुळे हे बदल आपल्याला सगळ्याला पाहायला मिळतंय. लोकांना वाटतंय की काम करणाऱ्या माणसाला एकदा संधी देऊया आणि त्यामुळे उत्साह आपल्याला ह्या सगळ्या विशेषतः शेळगी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो.